सांगलीत गॅस स्फोटामुळे घरगुती सामानाचे नुकसान, अपार्टमेंटमधील घटना, इतर घरांसह वाहनाचे नुकसान. सांगलीच्या मध्यवर्ती ठिकाणी अपार्टमेंटमधील फ्लॅटमध्ये ठेवलेल्या गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये फ्लॅटमधील साहित्याचं मोठं नुकसान झालं आहे. त्याचबरोबर अपार्टमेंटमधील इतर दहा फ्लॅटच्या काचा आणि तीन वाहनांच्या काचा व या ठिकाणी असणाऱ्या पाण्याच्या टाक्या देखील गॅसच्या स्फोटाच्या आवाजाने फुटल्या आहेत.
व्यंकटेश केटर्स नामक व्यावसायिकाच्या या अपार्टमेंटमध्ये फ्लॅट होता. त्याच्या फ्लॅटमध्ये सर्व साहित्याने गॅसच्या टाक्या ठेवण्यात आल्या होत्या. अचानक गॅस सिलेंडरच्या टाक्यांचा स्फोट झाला. प्रचंड आवाजाचा स्फोट झाल्याने अपार्टमेंटमधील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. तर या घटनेमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मात्र व्यंकटेश केटर्सच्या साहित्याबरोबर फ्लॅटधारकांच्या घरांच्या काचा आणि वाहनांच्या काचा फुटल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मात्र हा स्फोट कसा झाला हे स्पष्ट होऊ शकलं नाही.
मी महेश खाडीलकर. आज सकाळी साडेनऊच्या दरम्यान एक जोरदार आवाज झाला आणि तो कशाचा स्फोट आहे हे कळायलाच आम्हाला जवळजवळ एक पाच दहा मिनटं गेली आणि मग लक्षात आलं की जेव्हा सगळीकडच्या काचा आणि खिडक्या सगळ्या तुटलेल्या दिसल्या तेव्हा त्याची आम्हाला ग्रॅव्हिटी कळाली आणि काय शेजारच्या फ्लॅटमध्ये संपूर्ण नुकसान होऊन सगळ्या खिडक्या, त्याचे ग्रिल्स वगैरे सगळे उडून पडलेले आहेत. पाण्याच्या तीन टाक्या वगैरे जोरदार फुटून सगळीकडे गेलेल्या आहेत आणि आवाज इतका जोरात होता की आजूबाजूच्या अपार्टमेंटमध्ये सुद्धा काचा सगळ्यांच्या फुटलेल्या आहेत. तर पार्किंगमध्ये लावलेल्या तीन ते चार गाड्यांच्या काचा फुटलेल्या आहेत त्याच्या आवाजानं जोरदार आणि काचा जोरात उडून त्याच्या गाड्यावर पडलेल्या आहेत. जवळजवळ दहा ते बारा फ्लॅटचे सगळ्या काचा फुटलेल्या आहेत सगळ्या.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.